श्री स्वामी समर्थ. घरामध्ये बरकत नाही तर करा यापैकी उपाय, लक्ष्मी स्थिर राहील आणि रोज कुठूनही पैसे येऊ लागतील. नंबर एक, दर बुधवारी तिजोरीची पूजा करावी. तिजोरीवर काही जड वस्तू किंवा देव वगैरे ठेवू नयेत. लक्ष्मी प्राप्तीचा सोपा आणि अनुभव सिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. अनेकांना अनुभव आला आहे. दोन, घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावे. रिकाम्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. paisa पैशाकडे जातो हे शाश्वत सत्य आहे. तीन, घराच्या व दुकानाच्या दरवाजाला पायांनी स्पर्श करू नये. चार, रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी लक्ष्मीची मोठी बहीण अवदसा काढता पाय घेईल आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल. पाच, द्रव्य प्राप्तीसाठी काही प्रभावी मंत्रांचा विनियोगही सांगितला आहे. द्रव्यप्राप्ती करून देणारा सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो वैष्णवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा म्हणावा. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. या दृष्टीने विष्णू सहस्त्रनामाचा पाठही फार फलदायी आहे. सहा, जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो आणि सूर्योदयी अथवा सूर्यास्तासमयी झोपतो तो साक्षात विष्णू असला तरी लक्ष्मी त्याला सोडून निघून जाते. सात, जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य व तेजाची प्राप्ती होते. आठ, जेव्हा बँकेत पैसे जमा करण्यासाठी जात असाल तेव्हा रस्त्याने ओठ न हलवता मनातल्या मनात श्री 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 मंत्राचा जप अवश्य करत जावा. यामुळे आर्थिक स्थितीमध्ये आश्चर्यकारक रूपात वृद्धी होईल. वारंवार धन जमा करण्याची संधी येईल. नऊ, धनदायी नक्षत्र मृग, पुष्य, मघा या नक्षत्रात तुमची कामे तुम्ही सुरू करू शकता. खूप फायदा होतो. दहा, लक्ष्मी प्राप्तीच्या इच्छुकांनी अन्न व दूध झाकून ठेवावे. अकरा, गुरुपुष्य आणि रविपुष्य नक्षत्राला कार्यसिद्धी यंत्र, श्रीयंत्र व कुबेर यंत्राची एकाच वेळी वा एकत्र घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी विधिवत स्थापना करावी.
बारा. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद आणि कुंकू लावून पूजा करून वापरण्यास घ्यावे. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशी ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. तेरा. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा, त्यावेळेस धूप दाखवावा. चौदा. सर्व मनोरथ पूर्ण होण्यासाठी एक मंडलाचे पठण करावे. श्री व्यंकटेश स्तोत्र हे महाराष्ट्रातील एक प्रमाणभूत आणि प्रभावी स्तोत्र समजले जाते. अनेक प्रकारचे असाध्य आजार बरे होण्यासाठी या स्तोत्राचे एक मंडल पुरेसे आहे. एक मंडल म्हणजे व्यंकटेश स्तोत्र याचे एकवीस वेळा पठण. लक्ष्मी प्राप्तीसाठी एकवीस दिवसांचे पारायण करावे. नंबर पंधरा. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिकटवू नयेत, कारण त्या लक्ष्मीच्या पावलांवर आपली पावलं पडणं हे काही बरं नाही. सोळा. आपल्या नावाची पाटी सेफ्टी डोर किंवा भिंतीवर न लावता मुख्य दरवाजावरच लावावी. सतरा. आपल्या नवीन घराला जुना दरवाजा बसवू नये. असा दरवाजा आपण बसवला तर तो नकारात्मकता आणतो, त्यामुळे किमान मुख्य दरवाजा नवीन असावा. अठरा. पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. अश्वत्थाची म्हणजे पिंपळाची नित्यपूजा करून त्याला पाणी घालावे व दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणून एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्यात व सूर्यास्तानंतर तेथे साजूक तुपाचे निरांजन लावून ठेवावे. तुमच्या मस्तकावर लक्ष्मीचा सदैव वरदहस्त राहील. एकोणीस. कुलदैवताचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील. नंबर वीस. गुरुपुष्यामृत योगावर सराफाकडून किमान एक मिलीग्रॅम तरी सोने न विसरता प्रसंगी पोटाला चिमटे घेऊन विकत आणावेच आणावे. गुरुपुष्यामृत केव्हा आहे हे पंचांगात किंवा कॅलेंडरमध्ये दिलेले असते. तो दिवस माहीत करून घ्यावा व लक्षात ठेवावा. पुरेसे सोने जमा झाले की पत्नीलाच एखादा दागिना करावा. सोने गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करण्याचे कारण असे की ते विकायची पाळी कधीच येणार नाही आणि धनामध्ये वाढ होत जाईल. एकवीस. लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे. बावीस. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ व लाभदायक मानले जाते. तेवीस. स्नान करूनच भोजन करावे. भोजन केलेल्या ताटात हात धुवू नये. मांडीवर व हातात ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये.
चोवीस. सतत पवित्र गोष्टींचे ध्यान करावे. चुकूनही अपशब्द बोलू नये. शक्य असेल तर रोज एक तास मौन पाळावे. पंचवीस. एक लांबलचक मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर सेलो टेपने चिकटवून ठेवावे. रोज सायंकाळी त्याला उदबत्ती ओवाळावी. हा तोडगा ज्यांचे येणे अडकून पडले आहे त्यांनी अवश्य करून पाहण्यासारखा आहे. तीन चार महिन्यात येणे असलेली रक्कम हटकून परत मिळते. नंबर सव्वीस. व्यापार मंदावत चालला असेल, व्यापार बंद पडला असेल किंवा भांडवल असूनही व्यापार होत नसेल तर अशा वेळी व्यापारामध्ये यश येण्यासाठी पुढील प्रभावी तोडगा अवश्य करावा. दररोज सकाळी देवासमोर बसून विष्णू सहस्त्रनामाचा जप करावा. तसेच तुळशी काष्टाची पाने घेऊन ओम नमो वैष्णवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या तोडग्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होऊन व्यापारामध्ये यश येते. नंबर सत्तावीस. रोज गरम तव्यावर पोळी भाकरी भाजण्यापूर्वी दूध शिंपडावे. यामुळे घरातील आजारपण कमी होते. नंबर अठ्ठावीस. मुख्य दाराच्या चौकटीच्या बाजूला काही घुंगरू बांधावेत. घरात प्रसन्नतेचे वातावरण राहील. एकोणतीस. जास्तीत जास्त अन्नदानाच्या योगे अनेक दोष नष्ट होतात. नंबर तीस. गोरचनाचा टिळा लावणे किंवा हळद केशर यांचा टिळा लावण्यामुळे श्रीमंती येते. एकवीस. गोरचनाचा टिळा लावण्यासाठी सोमवारपासून सुरुवात करावी. बत्तीस. वायव्य दिशेला राधाकृष्ण लक्ष्मीचा फोटो लावावा. तेहतीस. घरातील सर्व देवांना हळकुंडाची माळ घालावी. चौतीस. रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. पस्तीस. व्यापाऱ्यांनी वापरायच्या पैशांचा पाऊच किंवा पिशवी शक्यतो हिरव्या रंगाची वापरावी. छत्तीस. बुधवारी पैसे कोणास उधार देऊ नयेत. दिल्यास ते बुडतात व वसुलीला त्रास होतो. गुरुवारी पैसे देणे चांगले. मंगळवारी कर्जाचे पैसे देऊन कर्जफेड करावी किंवा शुक्रवारी कर्जफेड केल्यास परिस्थितीत सुधारणा होते. मंगळवारी पैसे किंवा कर्ज घेतल्यास ते लवकर फिटत नाही. सदतीस. संध्याकाळनंतर दिवे लागल्यावर कोणालाही पैसे देऊ नये. तसेच राहूच्या होऱ्यात पैसे देणे किंवा घेणे व्यवहार करू नये.
नंबर अडतीस, सूर्यास्ता अगोदर मोठी खरेदी करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. एकोणचाळीस, दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते, पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. नंबर चाळीस, आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावूनच देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. नंबर एक्केचाळीस, पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यास वा वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे, म्हणजे यश मिळते. बेचाळीस, रोज सकाळी उंबरठा स्वच्छ करावा, त्याची हळद कुंकू वाहून पूजा करावी. जय श्री स्वामी समर्थ.